नमस्कार मंडळी, रामराम सर्वांना. कृषीदूत केतन चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी कृषीदूत केतनचा आपला गायांचा गोठा कसा आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आपला गोठा आहे ना धड म्हणजे बंदिस्त गोठ्यामध्ये पण मोडत नाही आणि पूर्ण ओपन गोठ्यामध्ये पण मोडत नाही. आपला हा गोठा आहे हा संयुक्त गोठा आहे. या ठिकाणी आपण जागेची पण बचत केली आहे आणि कामाची पण बचत केलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की हा या ठिकाणी आपला शेड आहे, वरती आपण पत्रे हे केलेले आहेत आणि ह्या ठिकाणी हा सगळा ओपन स्पेस आहे. या ठिकाणी तुम्हाला आता दिसत असेल की माझ्या मागे सगळ्या गाया बसलेल्या आहेत आणि मुक्त मुक्तपणे त्या फिरतायत किंवा बसलेल्या आहेत. त्यांना आपण असं बांधून ठेवलेलं नाही आहे की जसं आपण बंदिस्त गोठ्यामध्ये बांधत असतो. आणि ह्या ठिकाणी जो दिसतोय तर ह्या ठिकाणी हा सगळा ओपन स्पेस आहे गायांना फिरण्यासाठीचा. आता थोडं ऊन असल्यामुळं गाया बाहेर आलेल्या नाही आहेत, त्या ठिकाणी त्या गाया इथंच आहे. या ठिकाणी आपण गायांना पाण्यासाठी इथं पाण्याचं हाळ बांधलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की ह्या ठिकाणी आपण आहे ना हाळाला चुना मारून ह्यामध्ये चांगलं फ्रेश आणि स्वच्छ पाणी ह्यामध्ये ठेवतो. ज्यावेळेस गायांना तहान लागते त्या गाया इथे येऊन पाणी पिऊन जातात. या ठिकाणी आपण इथं हा सगळा स्पेस ओपन स्पेस गायांना फिरण्यासाठी ठेवलेला आहे, जो की ओपन गोठ्याचा मुक्त गोठ्याचा मेन पार्ट असतो. आणि त्यांच्या ओपन गोठ्यामध्ये काय करतात की एकदा खाई खाऊन झालं की सोडून दिलं, त्यांना सावलीमध्ये यायचं म्हटलं तिथंच राहतं, त्यांना खाता येत नाही त्या ठिकाणी. तर आपण तो पार्ट स्किप केलाय आणि त्या ठिकाणी आपल्या दावणीमध्ये जो चारा त्यांचा शिल्लक राहिलेला असतो, गाया सगळा चारा पूर्णपणे खात नाही, मग तो शिल्लक राहिलेला चारा पाणी पिऊन आल्यानंतर पण त्यांना परत खाता यावा म्हणून आपण ही दावण इथं ठेवलेली आहे. आता ह्या आपल्या सगळ्या गाय आहेत. आपल्याकडं सध्या सात गाय आहेत आणि एक छोटं वासरू आहे हे या ठिकाणी. आणि या सगळ्या आपल्या आता गाया ह्यातले खूप मोठ्या नाहीत, दोन गाया मोठ्या आहेत, बाकीच्या सगळ्या पहिलं रोज म्हणजे पहिल्या वेताच्या गाया आहेत. तर आपली दावण कशी हे मी तुम्हाला आता दाखवतो, इकडे या. आता ह्या ठिकाणी ही आपली दावण आहे ना, ही सिमेंटचे जे पाईप असतात त्याच्यापासून बनवलेली ही रेडीमेड दावण आहे, ही आपण विकत घेतलेली आहे. आता इकडे येऊ दे फिरून थोडेसे. आता गायांची दावण आहे ना ही आपण रेडीमेड ब बनवून घेतलेली आहे, विकत घेतलेली आहे. तर ते पाईप आणि ह्या ठिकाणी सपोर्ट हे सगळे आपण विकत घेऊन आलोय. आणि वरचं जे स्ट्रक्चर आहे हे स्ट्रक्चर आपण बनवून घेतलेलं आहे सगळं, की प्रत्येक गाईला एक पार्टिशन मिळावं, एक स्पेस मिळावी. नाहीतर होतं काय की जनावरांमध्ये भांडणं जास्त होतात की खाण्यावरून, तर ते होऊ नये त्यासाठी आपण सेपरेट पार्टिशन ठेवलेले आहेत. तर ह्या सगळ्या गायांसाठी आपण असे पार्टिशन केलेले आहेत. आणि त्यांना अडकवण्यासाठी आपण काय सिस्टीम केली ते मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आपण दोरी बांधली आहे आणि त्याला एक असा हुक केलेला आहे. तर हा हुक फक्त गाईला गाईच्या मोरकीमध्ये अडकवायचा आणि झालं की सोडून द्यायचा, का म्हणजे त्यासाठी गाठण बांधायची मग सोडायची, तर ते एक त्रास कमी केलेला आहे आपण. आणि ह्यामध्ये अजून एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपण ह्या ठिकाणी आहे ना, या ठिकाणी तुम्हाला इथं दिसत असेल वरती हे सगळे आपण इथं फॉगर बसवलेले आहेत. असे आपण बरेच फॉगर बसवलेले आहेत, जवळपास आठ ते दहा फॉगर असतील.
ज्यावेळेस उन्हामध्ये ऊन जास्त असेल, हीट जास्त असेल तर गायांना त्या हीटचा त्रास होतो. तर ते त्रास कमी करण्यासाठी आपण काय करतो, हे फॉगर चालू करतो. गाया थंड करण्यासाठी, त्यांचा ॲटमॉस्फिअर त्यांना मेंटेन ठेवण्यासाठी आपण हे फॉगर वापरतो. आणि ह्याचा बेसिकली वापर आपण उन्हाळ्यामध्ये जास्त होतो. आता सध्या थंडी आहे किंवा पावसाच्या दिवसांमध्ये त्याची गरज नाही भासत, पण अदरवाईज हे फॉगर पण तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये लावणं मॅन्डेटरी आहे गायांचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी. तर हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. त्यानंतर आता येऊया आपण गायांचं खुराक किंवा गायांचं खाद्य. तर त्यासाठी आपण ही आपल्याकडे कुटी आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की आपण ही इथं कुटी करून ठेवलेली आहे. तर ही कुटी आपण काय करतो, यामध्ये तुम्हाला दिसत असेल की ह्या ठिकाणी हे आपलं हत्ती गवत म्हणजेच गिन्नी गोल गवत आहे त्या ठिकाणी, आणि मका आहे, ही मका पण त्यामध्ये आपण मिक्स करतो. आणि ड्राय म्हणजे सुका चारा म्हणून यामध्ये सोयाबीनचं भूस, अशा तीन गोष्टींचं मिक्सचर आपण गायांना देत असतो. आता ह्यामध्ये आता आपण पाहूया ह्या ठिकाणी की गायांचं हे परत एकदा मी दाखवतो की आपण खाद्य आणून ठेवलेलं आहे. आपण गायांना जी चारतो ती मका, तर ती मका कोणत्या स्टेजला असायला पाहिजे, तर ती मका अशी कणसावरती आलेली पाहिजे. आणि अशी कणसासोबतची मका जर आपण गायांना खायला घातली तर गायांच्या दुधामधलं फॅट पण चांगलं बसतं आणि दुधाला पण गाया चांगल्या राहतात. आणि ह्या ठिकाणी आपला हत्ती गवत आहे. तर अशा प्रकारे आपला गोठा आहे. थोडं पुढून एक व्ह्यू दाखव फक्त. तर हे सगळं आहे ना, हे आपल्या तर हा सगळा दिसतोय हा आपला असा गोठ्याचा सेटअप केलेला आहे. ह्याला संयुक्त गोठा म्हणू शकतो आपण. की ह्या ठिकाणी होतं का की आपली ह्या ठिकाणी स्पेस जी गायांना बसण्यासाठी आपल्याला सावली करावी लागते ती स्पेस आपण वाचवली आहे आणि आपल्या गायांना बांधण्यासाठीची जी जागा आहे तीच जागा आपण दोन्हींची युटिलाइज करतोय. तर अशा प्रकारे आपला कृषीदूत केतनच्या घरी असणारा संयुक्त गोठा आहे. आणि अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील शेतीच्या रिलेटेड तर आपल्या कृषीदूत केतन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्याच हक्काचा चॅनल कृषीदूत केतन.